विवाहितेवर राहत्या घरात सामूहिक अत्याचार कल्याण ग्रामीण भागातील धक्कादायक घटना पीडित महिलेचा सासरा अल्पवयीन नातेवाईकाने केला अत्याचार महिलेने घटना पतीला पतीने पीडितेला केली संशयातून दगड विटांनी मारहाण कल्याण तालुका पोलीस ठाण्यात पती सासरा विरोधात गुन्हा दाखल नरादम सासरा दिराला अटक अल्पवयीन मुलाला देखील घेतले ताब्यात कल्याण तालुका पोलिस हाती मध्ये सिव्हिल हॉस्पिटल मधून आम्हाला एक फोन आला सध्या ठिकाणी एका महिलेवरती तीन आरोपींनी आळीपाळीने मारहाण करून अत्याचार केले घटना घडलेली आहे सदर माहिती मिळताच आमचे पोलीस प्रत्यक्ष घटनास्थळी वरती गेले पोलीस अधीक्षक यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनात आम्ही संपूर्ण घटना व्हेरीफाय करून सदरची घटना जी येथील आरोपींनी जे जवळचे घाटे असल्याचे निष्पन्न झाले व त्या आरोपींनी केल्याचेही निष्पन्न झाले त्यांना आम्ही ताब्यात घेऊन बेकायदेशीर कारवाई करतात ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण